पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा, नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्रा. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय.
सर्वप्रथम मेथेकर माऊलींचं आणि उभयतांचं आम्ही म्हणजे धन्यवाद करतो की त्यांनी आम्हाला या ग्रुपमध्ये घेतलं आणि प्रवासाबद्दल माहिती दिली आणि लगेच आम्ही होकार दिला. आमच्या मंडळी रेखा श्रीनगरे त्या सगळ्यात कोपऱ्यात बसलेल्या आहेत. मी ह्या कोपऱ्यात आहे, डायगोनल डायगोनली असं बसलेलो आहे.
रुक्मिणी कोपऱ्यात बसली. कशामुळे रुसली?
आणि दुसरं असं,
विठ्ठल पुढे आणि रुक्मिणी माग.
नेचुरोपॅथीचा डॉक्टर आहे, पण मी बेसिकली फॉरेस्ट ऑफिसर आहे. I retired as divisional forest officer. Nagpur सर्कलला माझी शेवटची 6 वर्ष सर्व्हिस झालेली आहे. मला संत पाचलेगावकर महाराजांनी लहानपणी मांडीवर बसवून मला सापाचं औषध दिलेलं आहे. तर कोणताही जहाल साप, नाग असो, बरड असो, डॉक्टर साहेबांना पण विनंती की त्यांच्याकडे कोणी पेशंट आले असतील तर अँटीवेनम सिरमची आवश्यकता नाही.
वा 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 वा.
मला कृपया फोन करायचा, माझा नंबर आहे ग्रुपमध्ये आणि 24 तास सेवा आहे, विनामूल्य आहे. सापाचं आहे पण कावेळीचं पण आहे. कावेळ कुठलाही असो, पांढरा, पिवळा. आणि विशेषतः आता आवडी माऊलींचं सुद्धा आम्ही धन्यवाद आणि नमस्कार करतो की आम्हाला 2 सीट त्यांनी उपलब्ध करून दिल्या.
अरे. अरे धन्यवाद.
हा? एवढी गर्दी असूनही सगळ्यांना त्रास होत आहे. खरं म्हणजे आम्ही आलो नसतो तर बरं झालं असतं.
अरे.
जय जय श्रीराम, जय गीता माऊली की जय. वाढदिवशी ओवाळू गीताई तुला, वाढदिवशी ओवाळू गीताई तुला, शतशरदांची भेट ही लागू दे तुला, शतशरदांची भेट ही लागू दे तुला. कोमल कोमल हातानी प्रांजळू तुला, कोमल कोमल हातानी प्रांजळू तुला. बेलाच्या पानाची माझ्यावरी जागविते रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागविते रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळ.
त्याच्यानंतर आमचे मेवणे वारले. आता एक पद्माकर आहे तिथे प्रभावती नगर, त्या ऑडिट कॉलनीमध्ये.
नुसतं ध्रुपदच म्हणायले, एक तरी आंध्र म्हणायला पाहिजे.
तुम्ही मला तुम्ही. नाही, रडू नको, रडू नको.
कोपऱ्यातील बरं का, निघलं तर
चला.
हे इथून पण आहे रस्ता पण मध्ये आतमध्ये. हे काय?
ताटात याग बाई तेलंग देशात मला आठवण आली आज बसलाय ताटात याग बाई तेलंग देशात बसलाय थाटात याग बाई तेलंग देशात रामा तव राज श्रीरामा युवराज मंदिरे रे ऐसाच राही रविचंद्र दोवरी रे ऐसाच राही येथे रविचंद्र दोवरी रे कालिंदी जान्हवीची जलधार दोवरी रे ही भारतीय जनता, ही भारतीय जनता नतनित्य तव पदी रे ये तू ये श्रीरामा तव राज मंदिरी रे.
आला बाई सारा निघाला.
दोन बायका या माझ्या. चांगली ग.
देवाला करमत नाही,
भानुकडे नेते.
देवाला करमत नाही, देवाला करमत नाही.
तुझ्या धाकानं माझा फटका पडायला.
देखणी देखणी
वयाला गजानन बाबाची गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. वैराग्याची बांगडी भरली माझ्या हाता, वैराग्याची बांगडी भरल्या माझ्या हाता. निर्मळ पाण्याने निवला माझा माथा, निर्मळ पाण्याने निवला माझा मोकळीक केली त्याने दुबळ्या मनाची, मोकळीक केली त्याने दुबळ्या मनाची. गाडी घुंगराची. राम मेरे घर आना, ओ राम मेरे घर आना, राम मेरे घर आना, राम मेरे घर आना. चित्रकूट के घाट घाट पर, चित्रकूट के घाट घाट पर, स्वागत जावे बाट, राम मेरे घर आना, ओ राम मेरे घर आना, राम मेरे घर आना, राम मेरे.
पंखा हॉलमध्ये.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांनी प्रसादाला सुरुवात करायची आहे.
हे जे पैसे द्यायचे असते ते इथल्या व्यवस्थेला, इथल्या स्वच्छतेला, इथल्या निगराणी करायला द्यावं.
ओम आवाज यायला म्हणे तिथं. नरसिंह सरस्वती जन्मस्थळ.
मामची आहे ना. तुम्ही इथं राहा, मी घेतो इथं. हा बघ. इथं राहा मॅडम.
जय भजनानंद.
त्यांना घेऊ. आता किती आले हे काढून झाले याच्यात. किती लोक आपल्या आपल्या इथे झाले 15, 15, 15, 16.
हा, या राहिल्या ना. जय भजनानंद. जय भजनानंद. जय भजनानंद.
माय बाप तूच माझा देवराया, आज आले मी तुझ्या गुरुराया दर्शनाला.